नमस्कार मंडळी, तुझ्यासाठी तुझ्यासंगं मालिकेतला सर्वात मोठा बदल समोर आलाय आणि हा ट्विस्ट ऐकून खरंच तुम्ही थबकलात तर नवल नाही. स्वराज्यरक्षक संभाजीपासून ते पुण्यश्लोक अहिल्याबाईपर्यंत अनेक ऐतिहासिक मालिकांतून घराघरांत पोहोचलेली आपली लाडकी Snehalata Wasaikar, बिग बॉस मराठीची ही दमदार स्टार, गेल्या काही महिन्यांपासून तुझ्यासाठी तुझ्या संघमध्ये माईसाहेब म्हणून झळकत होती. तिचा राग, तिची शैली आणि तिचं प्रभावी व्यक्तिमत्व या सगळ्यामुळे माईसाहेब हे पात्र मालिकेचं हृदय बनलं होतं. पण मंडळी, एक अचानक आलेला प्रोमो आणि सगळं उलटपालट. हो, Snehalata Wasaikar आता मालिकेतून बाहेर पडली आहे. ही बातमी समोर येताच चाहत्यांमध्ये अक्षरशः खळबळ उडाली आणि आता या दमदार भूमिकेत नवी एंट्री झाली आहे लोकप्रिय अभिनेत्री Sheetal क्षीरसागरची. का रे दुरावांवरी मिळे, हिटलर लार्मा राघवसारख्या मालिकांतून प्रेक्षकांची मनं जिंकलेली शीतल आता माईसाहेब हे भारी पात्र उचलणार आहे. पण इंस्टाग्रामवर नवीन प्रोमो टाकताच एकच गोंधळ, जुन्या माईसाहेबांना का बदललं? प्रेक्षकांचे कमेंट्स तर अक्षरशः भरून वाहतायत. मंडळी, कलाकार बदलतात पण पात्रांच्या आठवणी कधीच मिटत नाहीत आणि माईसाहेब हे पात्र दोघींनीही आपल्या पद्धतीने अमर केलंय. तुम्हाला काय वाटतं, Sheetal Kshirsagar माईसाहेबांच्या जागेला योग्य न्याय देऊ शकेल का? तुमचं मत नक्की कमेंटमध्ये सांगा आणि अशाच धमाल अपडेट्ससाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.